Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती भाषण सोप्या मराठी भाषेमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार सर्वांना. आज आपण एका थोर व्य महा व्यक्तिमत्वाची जयंती साजरी करत आहोत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब हे केवळ एक नेता नव्हते, तर ते के एक महान विचारवंत, कायदेपंडित, शिक्षणतज्ज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी आयुष्यभर समाजातले अन्याय, विषमता आणि अस्पृश्यतेविरुद्ध संघर्ष केला. त्यांचा जन्म एका मागासवर्गीय कुटुंबात झाला, पण त्यांनी शिक्षणाचं महत्त्व ओळखलं. खूप अडचणींवर मात करून त्यांनी उच्च शिक्षण घेतलं आणि परदेशात जाऊन पदव्या मिळवल्या. त्यांनी भारतासाठी जे संविधान तयार केलं ते आज आपलं सर्वात मोठं आणि मजबूत शस्त्र आहे. बाबासाहेब नेहमी म्हणत, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या तीन गोष्टी त्यांनी तरुणांना आणि समाजाला सांगितल्या. शिक्षण हे माणसाच्या उन्नतीचं खरं साधन आहे, असं त्यांचं ठाम मत होतं. बाबासाहेबांनी समतेचा समाज निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की सर्व माणसे एक समान आहेत, कुणीही मोठा किंवा छोटा नाही. आज आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करत आहोत, त्यांचा सन्मान करत आहोत, पण त्यांचा खरा आदर तेव्हाच होईल जेव्हा आपण त्यांचे विचार आचरणात आणू. चला तर मग आपण सर्वजण ठरवूया की आपण शिक्षण घेऊ, एकतेने राहू आणि समाजात बदल घडवण्यासाठी प्रयत्न करू. जय भीम, धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.